महाजनको प्रकल्पात सोळा स्थानिक बेरोजगार तरुणांना कंत्राटी पद्धतीने नोकरी देण्याचे लेखी आश्वासन. खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या ठिय्या आंदोलनाला आठ तासानंतर यश. महाजनको कन्व्हेअर बेल्ट प्रकल्प अधिकाऱ्यांच्या मनमानी विरोधात आणि स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या ठिय्या आंदोलनाला यश आले आहे. आठ तासानंतर प्रकल्प अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी पोहोचून प्रकल्पात घाटरोहणा येथील सोळा स्थानिक बेरोजगार तरुणांना कंत्राटी पद्धतीने नोकरी देण्याचे लेखी आश्वासन दिले आणि ग्रामस्थांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची सहमती दर्शविल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. महाजनको कन्व्हेअर बेल्ट प्रकल्पात स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा यासाठी घाटरोहणा ग्रामपंचायतीचे सरपंच किशोर बेहुने सहा महिन्यांपासून प्रयत्न करीत आहेत. मात्र शासन, प्रशासन आणि अधिकाऱ्यांकडून दखल न घेत असल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. बुधवार दिनांक चोवीस रोजी डिसेंबर रोजी पोलिसांनी आंदोलन सुरू होण्यापूर्वीच सरपंच किशोर बेहुणे यांच्यासह अनेक ग्रामस्थांना अटक करून एक्केचाळीस ग्रामस्थांवर गुन्हे दाखल केल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या आंदोलनावेळी खासदार श्यामकुमार बर्वे, त्याचबरोबर माजी मंत्री सुनील केदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मिताई बर्वे, माजी उपाध्यक्ष कुंदाताई राऊत, नरेश बर्वे, सतीश घारड यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी ऋषभ बावनकर, कन्हान.